काय करावं इथं? हा सर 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 पाडून टाकलंय, खाऊन टाकलंय. आता आम्ही काय करायचंय? आम्हाला जी नुकसान भरपाई मिळावा, पंचनामा बस बघा का आम्हाला मागा नाही काहीतरी. आमच्या जिल्हे सोडून दिले आणि ते विदर्भ मराठवाडा, विदर्भ मराठवाडा तिकडेच द्या सगळं. आम्ही तसेच त्याला तीन तीन बाऱ्या अनुदान दिलं, आम्हाला एकही बार नाही अजून. नुकसान भरपाई आम्हाला नाही, त्यालाच नुकसान भरपाई द्यायची.
नमस्कार मंडळी, जहारी मंडळी. तर नवा आता आजचा विषय तर संपलाय. आता काय झालंय, आता पावसाळी बाजऱ्या गेल्या, सगळं गेलंय, आता निघल्यात उन्हाळ्या बाजऱ्या. तर आपण चाललो, ते बाबा तुम्ही पाहिलेले आहेत, त्या बाबाकडे चाललो आपण आता. आणि ते बाबा रोज सकाळी किती येत, आमचं शेत दोन किलोमीटरवर आहे, असं पाणी पाठीमागं शेताने साचलेलं, म्हणजे कपाशीचं सगळं वाटूळ झालेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये बाजरी नाहीच राहिली आता, बाजरी उन्हाळी घेते सगळे. तर ह्या बाबानं पावसाळी बाजरी घेतली आणि बाबा रोज दोन किलोमीटरवर चालत चालत येतात बाजरी दाखवण्यासाठी. म्हणजे हाही हीच बाजरी एवढी राहिली, कारण सगळे पक्षी त्याच बाजरी येऊन पडतात आणि काही डुकरं वगैरे. तर आपण त्यांच्या संग थोडंसं गप्पा मारू. ते बोलणारं तुम्हाला तर माहिती आहे, भरपूर असं बोलते. तर तर आपण शेतात येत असतो रोज सकाळी, त्याच्यामुळे चला म्हणलं त्यांच्या शेताकडे जाऊ आणि त्यांची बाजरी पण पाहू कशी आहे काय आहे. तर चला मग भेटू त्यांच्या बाजरीकडं. पाणी कसं वाहतंय वावरातून, पाणी वाहतंय वावरातून, बाबाच्या वावरातून येतं काय पाणी? बा बाप बाप बाप, पाणी निताळे हे असं वावर आहे ना, पाणीच पाणी. <laughs> हे कपाशी कपाशी बघा गेली पाण्यात, सगळं पाणी झालंय शेतात. आणि उन्हाळ्याचं पाणी सगळं दिसत नाही. बाबाचा रोजचा रस्ता जायचा इकडं. ही बघा बाबाची समोरून बाजरी आहे. अ बाबा आले का? आले आले. काय बाबा पाय काही दुखत आहे का नाही?
बाबा बा- बाबाच्या बाजरीचं पाणी लय झालंय. ही बघा, ही बाबाची बाजरी. ही बाबा रोज सकाळी राखायला येतात, ते बी दोन किलोमीटरवरून रोज पायी यायचं. तर चला त्यांना भेटू आपण, काय म्हणतेत काय नाही ते. बाबानं पाणी पण काढून दिलं. सगळी परिस्थिती हीच झाली आमच्याकडे. पाऊस कस काय मग? लय रिटून झाला बाबा बाबा बाबा. पाहू शकता बाजरी आणि डुकर येऊ नये म्हणून त्यांनी जाळी लावली, वाघूर लावली. आयो आपले बाबा बाबा जार गेला.
हा जारी.
कस काय मग तुम्ही किती किलोमीटरवरून येत असता बरं?
हा, जवळजवळ अडीच किलोमीटर.
आ- आ- रोज सकाळी कितला उठतात?
रोज सकाळी पाच वाजता.
तोंड धुवून येतात का? तसंच आपलं चालत चालत येतात?
हा, तोंड धुवून चहा पिऊन यावं लागत आणि तसं येऊन.
किती दिवस झाले तुम्ही बाजरी राखायला येतात बरं?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का?
हा
चला त्यांची बाजरी बघू आपण. त्यांनी बाजरी भारी आणली बरं का, रोज राखून राखून. पण आपल्या होय पावसाळी बाजरी घेत नाहीत लोक.
हा हा घेत नाही तर.
नाही ना, पहिली तुम्ही पावसाळी बाजरी घेत होते सगळे लोक ना, आता उन्हाळी घेते जास्त, त्याच्यामुळं बाबाच्याच बाजरीकडे येते सगळी.
हा, सगळे. हा हा, सगळं मेच घेतली आता वाट. आतमध्ये थोडं तरी त्रास झाला तरी चालेल, पण आता असं बाहेर जायचंय. इकडं आत- आतमध्ये सगळी खळ केली
बाबा हा
नाही आतमध्ये सगळी खळ केली वाटायला.
झटके हा ना.
आता का असा फोटो काढतो का ते खळ केलेलं, त्याच्यामुळे तुला आता आणलं हे आपल्याला द्यायचं ना.
बाबाच्या बाजरीत आलो. बाबाचा बाबा बाबाला खाली जातंय. बाबाचं नुकसान झालंय सगळं, डुकरानं नुकसान केलंय.
आता बघा हे नुकसान,
बाबो, अरे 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 अरे
बघा हे नुकसान.
अरे बाबाची बाजरी.
रात्री कुठून आल्या शेंगाड्याने
Bye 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 bye.
बरं धिंगाणा केला का यो? बघितलं का?
बघा बघा, बोला बोला.
बघा आता काय करावा, नुकसान भरपाई द्यावा.
हा
डुकरांनी सगळा धिंगाणा केलाय. हा, आता काय करावं आम्ही, काय खावा? हा, एवढी नुकसान भरपाई द्यावा सरकारनं.
बाबा बाबा बा
आम्हाला मागणी आहे सरकारनं नुकसान भरपाई द्यावा म्हणून.
बरोबर आहे, बरोबर.
शेतकऱ्याचे नुकसान झाले तळतळ येते.
हे डोकरासाठी काहीतरी करा. अरे अरे अरे
डुकरं काय सरकार आहे काय करणं, आपणही काय करावं. बघा ही धिंगाणा,
बस रे डुकर डुकर डुकर.
बघा हे काय खेळ केला ह्यो सगळा.
चला आपण बाबाजी डुकरांनी किती नासाडी केली तुम्हाला दाखवतो.
लय नासाडी केली लय.
तर आपण इकडं आलो, बाबाचा वेगळाच विषय झालाय. बाजरी तर राखायला आलीच बाबा, पण बाबाचं सगळं नुकसान झालंय. अरे डुकराने किती खाल्ली बाजरी, सगळीच खाल्ली.
बघा आता हे किती धिंगाणा झाला, किती नुकसान बा बांधा
अरे बॉस, खरंच खरंच पोटामागचं पीक जातंय निघून. आणि अशी बाजरी खायची सगळी डुकरां खाल्ली, सगळी खाल्ली राव. मी बाहेरून म्हणलं लय भारी बाजरी आहे, पण काय आत आलो तर काय सगळी बाजरी खाऊन घेतली बाबाची.
सगळी सगळी खाल्ली सगळी.
बाबा या अशी तळतळ काय वाटतंय मग?
तळतळ वाटून आता काय दुखणं यायची बारी आली.
आता खर्च किती केलता याला तुम्ही?
आणि याला खर्च मग झाला आता की बराच.
आता याला पिशवी आणली असेल मागायची.
पिशी पेरणी राखान एवढं चांगलं आणून एवढं वाटलं
काय आता हे घर घरचे बैल वगैरे ते जमतंय, पण असं काय नुकसान केलंय बघा ना. हे नुकसान काय नुकसान आहे, नुकसान बाबाच्या बाजरीचं.
लय नुकसान म्हणजे काय साधं नाही झालं. आता काय करावं, खायला मिळाना.
आता काय काहीच करता येईना.
हा इलाज फुटला. सरकारने मला भरपाई द्यावा,
अयो बाबा, बोला बोला बाबा, बिंदास बोला तुम्ही.
भरपाई द्यावा
काय काय तुम्हाला काय वाटतंय ते बुवा खरंच.
सरकारने मला याची भरपाई द्यावा आणि या डुकराची सोय करावा.
आणि तोंड खरंच डुकरं भरपूर आहेत बरं का, लय डुकरं आहेत, लय डुकरं, लय डुकरं.
हा लय आहेत डुकर, पाच पंचवीसची टोळी आहे.
आणि सगळे नुकसान करू.
सगळं धिंगाणाच कुठं धिंगाणाच, सगळ्याच धिंगाणा,
आणि सगळ्याचा ऊसाचा धिंगाणा, सरकीचा धिंगाणा आणि बाजरीचा धिंगाणा. बाजरीचा तुम्ही तर रिअल बघू शकतात. अहो हे काय काहीच राहिली नाही बाजरी, उभाच नाही, काहीच नाही, काहीच नाही राहिली, काहीच नाही राहिली.
काहीच नाही राहिली, काहीच नाही. सगळा धिंगाणा झाला बाजरीचा. हा सगळं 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 खेळच झाला बाबा. काय करावं, बाजरी बघा वाटत नाही, इतका खोडळा केला आणि काय त्यात मध्ये. आज त्याला म्हणा इळा बिळा आणा, का तयार दे तिळा आणि डबल म्हणा होता. काय नाही काय तेवढे दोन दोन गोण्याचे काटून द्यायचे, आता ठेवायचे नाही. लय परिणाम झालाय. इलाज करून द्यावा काहीतरी आणि याचं नुकसान भरपाई द्यावा, नाही तर काय खायचंय. बांधास बटुळे बोलतोय. हा मला भरपाई द्यावा, मी शेतकरी आहे, मग नुकसान झालं मला किती तळतळ वाटती. सरकारने तर इलाज नाही करायचं ना, मग भरपाई द्यावा शेतकऱ्याला, भरपाई द्यावा. आम्ही काय करावा? हा आमची मराची बारी आली ना इकडं, कष्ट करू करू, खुरपणी करा, दुन्या करा, पाचशे रुपये रोज खुरपायला द्यावा लागत तुई. इतकं सोपं नाही राहिलं. खताला महागाई, बियाला महागाई, आणि शेतकऱ्यांनी करायचं काय? द्या ना काहीतरी आम्हाला, द्या सगळं. इथं येऊन पंचनामा करावा आणि आम्हाला नुकसान भरपाई द्यावा, हीच विनंती आहे. अजून भुईमुगाचं तसंच केलंय, बाजरीचं तसंच केलंय. हा
तर बाबा हे बोलते ते सगळं बरोबर आहे. तर खरंच बघा पाहू शकता आपण आलतो, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं हेच आहे, म्हणजे भरपूर असे डुकरं येतात, त्रास करून जातात.
बघा समक्षात बघा ना, तुम्हाला आता दिसन.
आणि एकतर बाजरीचं पीक उन्हाळी घेतो तर उन्हाळ्यात तोच प्रॉब्लेम आहे. कोणतंही पीक घ्या, डुकरं भरपूर नासडा करतात. आणि हे जे बाबा पाहिलं तुम्ही, रोज कंटिन्यू सकाळी येतात तर काय उपयोग नाही होत येऊन काय त्यांचं.
आंध्रा आंध्रा द्यावा लागत आहे.
आता मी जर आलो नव्हतो बाजरीमध्ये तर त्यांचं म्हणजे येऊन काही उपयोग होत नाही, म्हणजे पाखरासाठी येतच नाहीत खरं, ते डुकरासाठी बघायसाठी येतात खरं त्यांची. म्हणजे मी आज परिस्थिती बघितली, आपण बघितली तर असं एक म्हणजे शेतकऱ्याचं जीवन असतंय.
काहीच राहिलं नाही आतमध्ये.
तर पहा होता होईना आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडं या डुकराची परिस्थिती असते का. आणि बाबाचं खरंच म्हणजे हे मला भरपूर म्हणजे मी येत असतोय, आम्ही संघ येत, मी आधी येत असतोय, बाबा उशिरा येतात. आणि बाबाचं आज माझं येणं झालं बाबासोबत, तर बाबानं खरंच बघा त्यांची बाजरी सगळी आणि खरंच लय अवघड झालंय यांचं.
द्यावा शेतकऱ्याचं नुकसान अशा वाटायला सरकारने याच्यावर लक्ष द्यावा.
म्हणजे आता किती का बोलले तरी तुमच्या हातात आहे, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
हा
तर खर खरंच गेला पाहिजे.
शेअर करा.
म्हणजे हे असं आहे, रोज डुकरं येतात, रोज जातात. आणि काय मोला मागची बाजरी, आता तर बाजरीचं पीक राहिलं नाही सध्या.
बघा नाही काय तमाशा आहे,
आणि घेतो तर हे असं वाटोय, आणि घेत का नाहीत याच्यामुळेच घेत नाही, कारण काय पावसाळ्याचं येणं शक्य होत नाही शेतामध्ये आणि शक्य होतच नाही.
राहिलंच नाही, शक्य होत नाही.
आणि बाजरीचं एक अर्ध पीक असलं का हे असं डुकरं सगळं नासडा करून जाते.
खाली बघून चला, कुठून शिरले असते कडे आज बी,
आणि आज शिरलीत कुठून तरी बाबा हे सगळं म्हणजे आपण यांच्याशी अख्ख्या टोटल यांचं अर्धा एकर भरात तर बाजरी वाटते मला.
आज शिरले कुठून तरी आज. हा
एकर भराच्या वावरात अख्खं नासाडा आहे बघा तुम्ही सगळा. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखव, खडं बी फिरा हेच नासाडा आहे की असं नाही का एका जागेवर सगळी बाजरी.
कुंकडे फिरा, सगळं सगळं धिंगाणा
तर पा सगळी नासडी केलेली सगळी
सगळं तुथडा झाला, तुथडा.
चुथडा चुथडाच आहे सगळा, डुकराचा चुथडा आहे. आणि पाणी तर भरपूर आहे, पाऊस पण भरपूर झालेला आहे.
लय बेकार झाला, लय बेकार.
डुकरानं जर नाशिली नसती तर पावसापासून वाचली असती ती. आता ती काढण्यासाठी आली, पण काय काढण्यासाठी आली तर काय, पण आता डुकरं तर ठेवणार ना जाताना काय सांगणार आहे हा,
कारण आली काय करावा आता आम्हाला याचं काहीतरी द्यावा, नुकसान भरपाई. आमच्या हाल येत. आता तुम्ही फक्त मराठवाडा विदर्भच बघायचा का?
बरोबर आहे,
आम्हाला बघा ना काहीतरी. आमच्या जिल्हे सोडून दिले आणि ते विदर्भ मराठवाडा, विदर्भ मराठवाडा तिकडेच द्या सगळं. आम्ही तसेच त्याला तीन तीन बाऱ्या अनुदान दिलं, आम्हाला एकही बार नाही अजून. नुकसान भरपाई आम्हाला नाही, त्यालाच नुकसान भरपाई द्यायची, आम्हाला काय द्यायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे. तर बाबा असं बोलतात खरंच ज्याचं पीक आहे का त्याला तळतळ वाटतीच. बाबाचं बोलणं काय व्यर्थ नाही. तर तुमचं पीक असं वायाला गेलं तुमच्या नजरेसमोर तर तळतळ वाटणारच होय का बाबा? बरोबर आहे का?
मग
आपलं पीक आपल्या डोळ्यासमोरच जातंय.
नारायण आज घुसले काय कुठून तरी.